मोदी सरकार म्हणून आम्ही मोदींच्या पाठीमागं बरेच वर्षापूर्वी आमची भावना आहे त्यांच्याबद्दल, त्यांनी भरपूर कार्य केलेत. पण हे बाकीचं राजकारण महाराष्ट्रातलं बघता हे आम्हाला काही पटत नाही.
जबाबदार आहे ते BJP सरकार जबाबदार आहे. खोटे आश्वासनं, खोटं बोलणं, हे सगळं काही BJPकडूनच शिकावं लागतं आपल्याला.
आहेत. निश्चितच भाजप विरोधी लाट या मतदारसंघामध्ये दिसून येत आहे.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय, या आठव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्याला आपण चाकूर तालुक्यातील आष्टा या गावी सध्याला आलेलो आहोत. त्या येथील नागरिकांचे मत जाणून घेऊया की लोकसभेच्या अनुषंगाने आता त्यांच्या मनामध्ये काय कुजबूज चालू आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. मामा, काय सांगाल, सध्याला लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, रणधुमाळी मोठ्या प्रमाणात आहे, तर आपलं मत काय इलेक्शन?
मी एक सर्वसामान्य शेतकरी या नात्यातून या निवडणुकीला सामोरं जात असताना या सरकारनं जे आमच्या शेतीमालाचे जे भाव आहेत अतिशय म्हणजे ढासळलेले आहेत. 10-12 हजार रुपयाचं सोयाबीन कुठं 4000 44 रुपयापर्यंत आणून सोडलं. गॅसचे दर असतील 500 रुपयाचा दर गॅसचा दर हा 1200 रुपयापर्यंत नेऊन सोडला. पेट्रोलचे भाव 60 रुपयाचे 120 रुपयाला नेऊन सोडले. अशाच पद्धतीनं ह्या देशामध्ये जे महागाई आहे, डाळीचे भाव असतील, एक साधारणतः टमाट्याचा प्रकार जर आहे, टमाट्याचे भाव जर समजा बाजारात वाढले तर ते टमाटेसुद्धा बाहेर देशातून त्यांनी आयात करून या ठिकाणच्या शेतकऱ्यांना त्यांनी नेस्तनाबूत करण्याचं जे चंग या सरकारनं बांधलेलं आहे, त्या सरकारच्या विरोधात या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आहेत आणि त्या भावना या शेतकरी, या तमाम शेतकरी या मतपेटीतून या 7 मेला या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. निश्चितच भाजप विरोधी लाट या मतदारसंघामध्ये दिसून येत आहे.
आपल्या गावची लोकसंख्या किती आहे व मराठा समाज यामध्ये किती टक्के आहे?
3500 मतदान संख्या आहे. 5 ते 6,500 6,000 मतदान म्हणजे हे आहेत लोकसंख्या आहे आणि यापैकी 60% मतदान हे मराठा आहे. या मराठा मतदानापैकी बहुतांश मराठा हे भाजप विरोधी मतदान निश्चितच या ठिकाणी करणार आहेत.
तर आणखीन काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत. तर काय सांगाल सर की आता सध्याला आपल्या मनामध्ये काय भावना आहेत इलेक्शनवरून?
इलेक्शनमध्ये म्हणजे आपले डाळीचे भाव, सोयाबीनचा भाव, हे सगळे भाव वाढ, कांद्याचा भाव, शेतकऱ्याचा माल आला की भाव कमी होतोय, शेतकऱ्याचा माल संपला की भाव वाढतोय, पुन्हा शेतकऱ्याचा भाव वाढला की आयात होते.
सध्याला जनसामान्यांची जी प्रगती आहे कुठेतरी थांबली आहे का?
बिलकुल बिलकुल थांबले सर. तरी याला हे सगळं जे जबाबदार आहे ते BJP सरकार जबाबदार आहे. खोटे आश्वासनं, खोटं बोलणं, हे सगळं काही BJPकडूनच शिकावं लागतं आपल्याला.
सध्या क्राईम रेट कसा आहे आपल्या ज्या तालुक्याचा?
गुन्हेगार भरपूर आहेत, गुन्हेगारी वाढली आहे. नको ते. हां, आता ते पुण्याचं झालेलं ते सुडे प्रकरण, हे असल्या प्रकरणा महिलाला तर आरक्षण हे आहे म्हणते सरकार, आम्ही तर हे करणार, संरक्षण देणार. आणि संरक्षण हा कसलं संरक्षण हे? लातूरमधली मुलगी जर पुण्यामध्ये हे असं प्रकरण होत असेल तर आता आम्ही सामान्य नागरिकांनी लेकरं ठेवायचं कुठं शिकवाया, कुणाच्या जबाबदारीवर ठेवायचं?
तर नक्कीच काय सांगाल की आता सध्याचं राजकारण रणधुमाळी कशी आहे व आपल्या मनामध्ये काय चाललेलं आहे?
राजकारणाबाबतीत सांगायचं झालं तर भाजपचं जे सरकार आहे ते म्हणतं आहे काँग्रेसमुक्त सरकार करायचं आहे, पण काँग्रेसमधलेच सर्व भ्रष्टाचारी जे लोक आहेत ते भाजपमध्ये घेत आहेत त्यांनी. मग आम्ही काँग्रेसलाच का मतदान करू नये? भाजपमध्ये पूर्ण जेवढे भ्रष्टाचारी आहेत तेवढे भाजपमध्ये जात आहेत. ह्याने ईडी लावलेले आहेत, ईडी लावायच्या भीतीने त्यांनी भाजपमध्ये चालले आहेत. मग सगळे भ्रष्टाचारीच आहेत. मग भ्रष्टाचारमुक्त भारत कुठं होणार आहे? होणार नाही. काँग्रेसमुक्त भारत म्हणताय तुम्ही, काँग्रेसमुक्त होणार नाही, कारण काँग्रेसमधले पूर्ण तुमच्याकडे घेतो. काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे तुम्ही एका जागेच घेता, भाजपमध्येच घेता. काँग्रेसमुक्त भाजप होणारच नाही.
सध्या आपली भावना काय, काय परिवर्तन झालं पाहिजे, काय बदल झाला?
काँग्रेस परिवर्तन आता आम्ही मोदी सरकार म्हणून आम्ही मोदींच्या पाठीमागं बरेच वर्षापूर्वी आमची भावना आहे त्यांच्याबद्दल, त्यांनी भरपूर कार्य केलेत. पण हे बाकीचं राजकारण महाराष्ट्रातलं बघता हे आम्हाला काही पटत नाही, कारण पूर्ण राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे सगळे भाजपमध्ये घेत आहेत, सगळे सत्ता एका जागी करत आहेत. आम्ही मतदान करायचं कोणाला? म्हणजे आमचे कोण आहेत म्हणून आम्ही मतदान कोणाला करायचं? आमचे कोणीच नाहीत. ह्यानेच एक आहेत, आम्ही एक नाही. आम्ही गावातच मारू मारू घेऊ लागलो, पण त्यांनी एका ह्याच्या एका एशीमध्ये बसतात, त्यांनी एकत्र येऊ लागले, एकत्र सत्ता स्थापन करायला लागल्यात, विरोधी घेऊ लागल्यात, विरोधासोबत राहू लागल्यात. त्याच्यामुळं आम्हाला ते भाजपचं पटतच नाही.
तर आता या इलेक्शनमध्ये मराठा समाजाची काय भूमिका असेल?
मराठा समाजाची आम्ही जरांगे पाटील जो आदेश देतील आम्ही त्यांना पाळणार आहे आणि शक्यतो भाजपला आता मतदान करणार नाही, कारण त्यांनी आम्हाला काहीच, आता मोदी साहेब बरेच दौरे करत आहेत, पण मराठाविषयी कुठं बोलले नाहीत त्यांनी, त्यांच्यामुळं तो कुठंतरी आम्हाला खंत वाटते. त्यांनी आमच्याविषयी कुठंतरी बोलायची होती, अशी आमची भावना होती.
मराठा समाज सोडून आपल्या गावातील इतर समाज मनोज जरांगे पाटलांच्या आदेशाला किती पत पाळेल?
हो, पाठिंबा देणार ना, भरपूर पाठिंबा देणार. कारण आम्ही जेव्हा जरांगे पाटलाच्या सभेला जायचो तेव्हा आमच्यासोबत 30% लोक इतर जातीचे पण असायचे, त्यांनी यायचे, स्वतः येऊन आम्हाला पाठिंबा दिले त्यांनी. पण इथं आता हे राजकारण थोडं बिघडलेलंच आहे, त्यामुळे आम्ही भाजपला तर काही मतदान करणार नाही.
नक्कीच जनसामान्यांच्या भावना जनतेपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रामाणिकपणा आहे, परंतु आत्ता सध्याचे कितपत जनता बीजेपीच्या विरोधात आहे आपण जाणूनच घेऊ शकतात. Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, लातूर.